कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या साखळी उपोषणाला सुधाकर घारेंची भेट, प्रश्न सोडवण्यासाठी घारेंचा पुढाकार. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे कर्जतकर त्रस्त झाले असून महावितरणच्या भोंगळ कारभाराविरोधात कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीने साखळी उपोषण सुरू केले आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन खासदार सुनील तटकरे यांना फोन करून उपोषणाची माहिती दिल्यानंतर खासदार तटकरेंनी 4 दिवसात ऊर्जा मंत्र्यांसोबत बैठक लावून मार्ग काढण्याचा शब्द दिला. कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीने साखळी उपोषण सुरू केले आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या मार्गी लावण्यासाठी सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतला असून उपोषणस्थळी भेट देऊन खासदार सुनील तटकरे यांना फोन करून उपोषणाची माहिती दिल्यानंतर खासदार तटकरेंनी 4 दिवसात ऊर्जा मंत्र्यांसोबत बैठक लावून मार्ग काढण्याचा शब्द दिला. साखळी उपोषणाची दखल घेऊन ऊर्जा मंत्र्यांसोबत बैठक लावण्यासाठी विनंती केल्याबद्दल संघर्ष समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी सुधाकर घारे यांचे आभार मानले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.